आज पंचवीस मिनिटं झालं, आज आम्ही लिफ्टमध्ये अडकलोय. हा प्रशासनाचा भोंगळ कारभार आहे. कोणीही आम्हाला बाहेर काढायला येत नाहीये.
हार्टचे पेशंट आहे.
कृपया सर्वांनी, हे दोन हार्टचे पेशंट आहेत इथे, त्यांचं मागील महिन्यातच हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे. हार्ट पेशंटला जर असा त्रास असेल तर या महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे, जो कोणी असेल अधिकारी ह्याच्यात दोषी त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला सुखरूप बाहेर काढा, आमची विनंती आहे.
यांची बायपास सर्जरी झाली ना काय? सक्त कारवाई करा म्हणून.
नाही का ते बोलतात नुसतं बाहेर.
अरे हो, अरे यार, फॅन बंद, फॅन नाही बंद व्हायला पाहिजे, थोडा फक्त काळजी घ्या.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.